चला तर आज आपण अगदी सोप्या पद्धतीने आणि अगदी कमी वेळेमध्ये मिल्क केक बनवतोय. त्यासाठी मी 1.5 लिटर इतकं फुल फॅट मिल्क घेतलंय. तुम्ही गाईचं दूध घेऊ शकता किंवा म्हशीचं पण दूध घेऊ शकता. तर मी इथे दूध पॅकेटचंच दूध घेतलंय. त्यानंतर गॅसवरती या कढईमध्ये दूध जे आहे ते छान असं चाळून घेतलंय व मोठ्या भांड्यामध्ये शक्यतो ठेवा. छान असं आटण्यासाठी हे दूध जे आहे ते मी ठेवून दिलंय. मस्त असं आपलं दूध आटून घ्यायचंय. कडेकडेने जर कडक होत असल्यास त्याला लगेचच आपल्याला चमच्याने जे आहे ते काढून घ्यायचं आहे. दुधाचं टेक्स्चर जे आहे ते दाणेदार होण्यासाठी त्यामध्ये मी अर्धा लिंबू पिळते. याने मस्त असं दूध जे आहे ते दाणेदार होतं आणि खायला सुद्धा खूप छान लागतं. यामध्ये मी फक्त अर्धी वाटीभर इतकी साखर घालते. दूध जे आहे आटून आटून ॲटोमॅटिकली गोड होतं त्यामुळे. तर मला इथे 14 ते 15 मिनिटानंतर या पद्धतीने दूध जे आहे ते आटल्या गेले, म्हणजे जवळपास आपला मिल्क केक तयार होत आलाय. जोपर्यंत ते दूध आटतंय तोपर्यंत मी इथे ज्या भांड्यामध्ये आपल्याला मिल्क केक काढायचा त्या भांड्याला अगोदरच तुपाने ग्रीस करून घेते, म्हणजे नंतर घाई गडबड होत नाही. आता या स्टेजला आपल्याला मिल्क केकला अजिबातही एकटं नाही सोडायचं, सारखं आपल्याला यामध्ये चमचा चालवत राहायचं आहे, म्हणजे खाली डागत वगैरे नाही. त्यासाठी इथे आपला मिल्क केक पूर्ण जो आहे तो तयार झाला आहे. याच पद्धतीने आपल्याला कन्सिस्टन्सी हवी. इथे मी लगेचच कढई बंद करून घेते आणि तूप लावलेल्या भांड्यामध्ये हे मिल्क केकचं जे मिश्रण आहे ते यामध्ये टाकून देते व छान असं यावरती झाकण ठेवून देते. प्लीज तुम्ही माझ्या व्हिडिओला लाईक करा, चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. माझ्या मोटिवेशनसाठी एक कमेंट जरूर करा. त्यानंतर आपल्याला याला 7 ते 8 तासांसाठी सेट होण्यासाठी एका उबदार जागेवर ठेवायचं. तर मी या भांड्याला एका टॉवेलमध्ये गुंडाळतीये. तुम्ही बघू शकता या पद्धतीने मी जे आहे या टॉवेलमध्ये हे मिल्क केकचं जे भांडं आहे ते गुंडाळतीये आणि आपल्याला हे 7 ते 8 तासांसाठी बाजूला रेस्ट करायला ठेवायचं. 7-8 तासानंतर आपण चेक करून बघू की कसा झाला आहे मिल्क केक. मी हा टॉवेल खोलून घेते आणि बघू शकता छान असा आपला मिल्क केक जो आहे तो सेट झाला आहे व हाताला अजिबातही चिपकत वगैरे नाही आहे. तर याच्या अगोदर कडा ज्या आहे ते आपण काढून घेऊ, म्हणजे हलक्या हाताने चाकूने या कडेकडेने फिरवून घेऊ व केक जो आहे तो डिमोल्ड करून घेऊ. या पद्धतीने बघू शकता मस्त असा आपला मिल्क केक जो आहे तो सेट झाला आहे. हव्या त्या आकारामध्ये तुम्ही मिल्क केक कापून घेऊ शकता. आणि व्हिडिओ कसा वाटला मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. प्लीज माझ्या मोटिवेशनसाठी एक लाईक, चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. पुढचा व्हिडिओ कशावरती बनवू मला कमेंटमध्ये नक्की सांगा. भेटूयात पुढच्या.